उपस्थित या उपस्थित सर्वच महाविकास आघाडीचे नेते सर्व काँग्रेसचे काँग्रेसचे एन एसवायचे सर्व महिला पदाधिकारी सर्व उपस्थित काँग्रेसवर प्रेम करणारे सर्व लोक सर्व कार्यकर्ते सर्व माझे सहकारी मी हा जो विषय आहे तो माझा नाही तो तुमचा विषय मला तुमची सेवा करण्याची संधी मिळाली याच्यापेक्षा काय शकते काय असू शकता माझ्या आयुष्यात साहेबांचं काम काँग्रेस पक्षाचं काम पुढे नेणं हेच माझं कर्तव्य असणार आहे तुम्ही एवढी मोठी तीनदा मला आमदार मध्ये तुम्ही तुम्हे आशीर्वाद दिला आणि आता लोकसभेसाठी तुम्ही खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे नाही अजून काय मागणी करू शकतो मी आयुष्यभर ऋणी आहे आणि तुमची सेवा करू तुम्ही या स्वलापूरसाठी स्वतःसाठी बघितलेली स्वप्न पूर्ण करलेली आता माझे कर्तव्य आहे आणि माझी माझी <प्राथा> जबाबदारी आहे प्रत्येक कार्यकर्ता उन्हात त्रेचाळीस डिग्री मध्ये देखील काम केलं उन्हात देखील रामला प्रत्येक माझे काउंटिंग प्रत्येक प्रत्येक कार्यकर्त्या जाऊन टॅम्पले वाटप केला सगळ्या सगळ्यांचे मनापासून आधार आभार मानले तुम्ही मला धीर दिला तुम्ही मला हिंमत दिली तुम्ही मला आधार दिला आज इथे आनंद आहे

पण या नक्कीच माझा देखील स्वभाव सुधारण्याचा प्रयत्न करून पण आपल्याला सगळ्यांना मिळून ज्या ज्या अनेक लोकांनी आपल्यामध्ये विश्वास दाखवला मतदान केलं त्यांचं मत बाळा घेण नाही त्यांना आपण न्याय देणं आता आपलं कर्तव्य आहे काँग्रेस पक्षाकडे खूप आशेनी लोक बघत आहेत हे तुम्हाला दिसून आलं मला एका शेतकऱ्याने काही दिवसापूर्वी फोन केला आणि सांगितलं की ताई निश्चिंत राहा शांतते क्रांती खडली आणि मी सगळ्यांच्या मनापासून आभार मानते की सगळ्यांनी तुमची ताकद तुम्ही बॅलेट वर दाखवली इंडियामध्ये तुमची ताकद दाखवली कोणी काय बोललं नाही मोदींपासून सगळे येऊन गेले आणि जर तुम्ही बरोबर म्हणाला ते म्हणत आहे मोदी कोण देखे वोट दो तर तुम्ही तुम्हालाच माहिती पराभव पराभव हा हुकुमशाहीचा झाला पराभव हा जातीयवाद धर्म जात पातीची जी कीड आपल्या सोलापूरला हे भाजपची लोक लावायचा प्रयत्न करत होते पराभव त्यांचा झाला तुम्ही दाखवून दिलं की तुम्ही सर्व धर्म आणि

ला पूर्ण देश हे 405 बने आणि मी तुम्हाला शब्द देते वचन देते की शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमच्या सोबत सेवेसाठी आहे आणि कधी पडले तर तुम्ही काम करून मला सांगायचं कारण तो तुमचा अधिकार आहे लोकशाही जिवंत आहे लोकशाहीची चळवळ निवडणूक नव्हती चळवळ होती आणि म्हणून तुम्हाला मनापासून विजयाच्या शुभेच्छा देते प्रत्येक नेता या ठिकाणी लढला संघर्ष केला जितना बरा संघर्ष उतनी शानदार प्रत्येक शेतकरी प्रत्येक मजूर प्रत्येक कामगार प्रत्येक महिला प्रत्येक तरुण प्रत्येक तरुण यांनी पहिल्यांदा मतदान केलं त्या सगळ्या ज्यांनी तर तुमचे उत्कार कधीच विसरू शकणार नाही मला अजूनही विश्वास बसत नाहीये का

E aí, papai? आपण पाहतोय बी न्यूज सोलापूरकरांचा मनामनातील